रव्यापासून फक्त उपीट, शिरा असं काही बनवण्यापेक्षा पौष्टिक नाश्ता पण बनवू शकतो. रोज तोच तोच नाश्ता खाऊन घरचे पण कंटाळतात. आज मी इथे नेहमीच्या रव्यापासूनच एक पौष्टिक आणि झटपट होणारा नाश्ता बनवते. त्यासाठी इथे मी एक कप रवा घेतला आहे. थोडासा जाड आहे हा, बारीक असेल तरी चालेल. कुठलाही एक कप रवा घ्यायचा, एक कप दही घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने एक कप पाणी यामध्ये घालायचं आहे. हे तीनही साहित्य मी एकाच वाटीच्या प्रमाणाने घेतलेलं आहे. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये. चांगलं मिक्स झालं की आता हे आपल्याला दहा मिनिटे म्हणजेच बाकीची थोडीफार तयारी होईपर्यंत मी हे बाजूला ठेवते भिजायला, म्हणजे रवा त्यामध्ये चांगला भिजला जाईल. या नाश्त्याला अजून पौष्टिक बनवण्यासाठी यामध्ये तुम्ही सोया चंक्स भिजवून ते मिक्सरला थोडेसे फिरवून ते यामध्ये घालू शकता. इतर कुठल्याही तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता, जसं की पालक असेल, मेथी असेल, चांगली धुवून बारीक बारीक कापून यामध्ये घातली तरी चालेल. खाणाऱ्यांना ओळखणारही नाही की यामध्ये कुठल्या आपण भाज्या घातलेल्या आहेत. इथे मी एक कांदा कापून घेतलाय आणि गाजर पण थोडंसं किसून घेतेय. या सगळ्या भाज्या पूर्ण ऑप्शनल आहेत, तुम्ही फक्त कांदा, मिरची, कोथिंबीर घातली तरी चालेल. या भाज्या मी अशाच बारीक बारीक कापून घालते, पण इथे मी फ्रोझन मटार पाण्यामध्ये ठेवलेत आणि कॉर्न देखील आहेत, स्वीट कॉर्न, ते मी थोडेसे मिक्सरला फिरवून घेणार आहे. फ्रोझन मटार आहेत त्यामुळे मी पाण्यामध्ये ठेवले होते, ते पाण्यातून काढून या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. आणि स्वीट कॉर्न देखील आहे, ते पण मी ठेवले होते पाण्यामध्ये, आता ते देखील यामधून काढून मिक्सरच्या भांड्यात घालते. यामध्ये पाणी वगैरे असं काहीच घालायचं नाही आहे, आहे असंच हे आपल्याला मिक्सरला थोडंसं जाडं भरडं असं वाटून घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही आहे. हे या पद्धतीने मी हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. दहा मिनिटे झाली आहेत. हे मिश्रण इथं पाहताय तुम्ही, छान एकजीव झालं आहे. यामध्ये अजून अजिबात पाणी घालण्याची गरज नाही आहे, एकदम परफेक्ट असं झालं आहे. यामध्ये आता बारीक केलेले मटार आणि कॉर्न घातलेत, कांदा, कढीपत्ता घालायचा आहे, थोडीशी कोथिंबीर मी यामध्ये घातली आहे. चवीनुसार यामध्ये मी मीठ घालते आहे, एक ते दीड छोटा चमचा. अर्धा छोटा चमचा जिरेपूड घालायची आहे. थोडंसं किंचितसं लाल तिखट मी यामध्ये घालते आहे. मुलं खात आहेत त्यामुळे अजिबात जास्ती तिखट नाही बनवलेलं. थोडासा गरम मसाला आणि धणेपूड पण मी यामध्ये घातली आहे. हे सगळं छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे.
जर तुम्हाला यातले कॉर्न किंवा मटार बारीक करायचे नसतील तर तसेच अख्खे देखील तुम्ही यामध्ये ठेवू शकता, पण तसेच असतील तर बऱ्याचदा मुलं ते बाजूला काढून टाकतात, त्यामुळे ते मी मिक्सरला फिरवून घेतलेत. सगळं चांगलं एकजीव झालं की त्यामध्ये मी इनोचं पॅकेट घातलं आहे. हवं तर तुम्ही अर्धा छोटा चमचा बेकिंग सोडा घातलात तरी चालेल. याच्यावरती थोडंसं पाणी घातलं म्हणजे हा इनो आहे तो यामध्ये चांगला मिक्स होतो, सगळीकडे एकसारखा असा. एका बाजूला मी पॅन गरम व्हायला ठेवला आहे आणि मग इथे इनो घातलेला आहे. सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बॅटर एकदम फ्लफी झालं आहे. छोट्या पॅनमध्ये मी एक चमचा तेल घातलं आणि हे तेल सगळीकडे मी पसरवून घेते. यामध्ये बनवलेलं मिश्रण दोन पळी घालून घ्यायचं आहे. छोटा पॅन आहे त्यामुळे तेवढं बसेल तेवढं मी यामध्ये मिश्रण घातलं आहे. यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस लो हीटवरती आपल्याला ठेवून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटासाठी. दोन मिनिटानंतर याचं आपल्याला झाकण काढायचं आहे. इथे पाहताय तुम्ही वरून छान कोरडं झालं आहे आणि खालच्या बाजूनी याला सुंदर असा रंग आला आहे. मी बाजू पलटून घेतली. तुम्हाला हवं असेल तर अजून थोडंसं तेल तुम्ही साईडने वरून घालू शकता. दोन्ही बाजूनी लो हीटवरती एकसारखं असं छान मी शेकून घेतलं आहे. मस्त झटपट अप्रतिम चवीचा हा आपला नाश्ता तयार झाला आहे. म्हणजेच हे रव्याचे पॅनकेक म्हणू शकतो याला आपण. तुम्ही काय म्हणाल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कसं वाटलं हे रव्याचं पॅनकेक मला कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अगदी मऊसूत असं होतं. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.